हा मग मोदीं नोटा बदली केल्या, आमचे वांदे. अशोक परब बोलतोय. मी बिझनेस करतोय अंधेरी वेस्ट स्टेशनजवळ स्काय वॉकवर. आणि मी शिक्षण माझं 12वीपर्यंत झालेलं आहे. त्याच्या व्यतिरिक्त पुढे शिकलो नाही. बिझनेसला लागलो. बिझनेस तर मला वाढवायचा आहे जास्तीत जास्त, पण स्काय वॉकवर धंदा करतो, तिकडे पब्लिक काय एवढी येत नाही, कमी धंदा होतो. पण तरी पण असं कुठून मला ऑर्डर आल्या तर मी घेऊन जातो, अगरबत्त्या देतो. असं बिझनेस वाढवायचा आहे. अजून पण प्रोडक्ट वाढवायचे आहेत, पण ते प्रोडक्ट काय घ्यायचे ते अजून मी विचार करतो आहे, ते पण वाढवणार आहे. जर कोणाला माझ्याकडून काय माल मागवायचा असेल तर माझा मोबाईल नंबर आहे 9892654410. या नंबरवर संपर्क करावे, जेणेकरून मी त्यांना जर घरपोच पाहिजे असेल ऑर्डर तर मी त्यांना आणून देईन. मला फोन करावे.